ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे ही लातूरची मांजरा नदी गेल्या वेळी समतोल पाण्याचा आपण नजारा दाखवला. आता या ठिकाणी आता भरपूर नजारा पाहण्यात येतोय. पाणी भरपूर विसर्ग वाढलेला आहे पाण्याचा, एवढं मोठं वाढलेलं आहे. आणि लातूरचं अतोनात नुकसान तसेच महाराष्ट्राचं अतोनात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी सरकारला माझी नम्र विनंती आहे. आणि प्राण्याचा पाण्याचा जो विसर्ग वाढलेला आहे, शेता शेतातून, राना रानातून, वडा वड्या वड्यातून पाणी आलेलं आहे हे. आणि प्रचंड अशा शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि एकदम बघा ही नदी कुठं जिकडं पाहिल तिकडं पाणीच पाणी दिसतंय. ह्या मांजरा नदीचं लातूरच्या इथल्या भरपूर असं पाणी आल्या वाढलेलं आहे. हे मांजरा नदी तुडुंब अशी भरलेली आहे आणि पुलाला टेकण्यासाठी थोडंच अंतर कमी आहे आणि मला वाटतं रात्रीतून ते पण अंतर पूर्ण होईल या पाण्यात.